नमस्कार, मी स्मिता. आवडलेलं पान या सदरात तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी सादर करणार आहे लेखक प्रवीण दवणे यांचं आयुष्य बहरताना या पुस्तकातील काही ओळी. कुणासारखं तरी होण्याच्या नादात आपण आपल्यासारखंही होऊ शकत नाही. नवा जन्म म्हणजे नवी शक्यता, नवी क्षमता, नवे अवकाश. पक्षी कोट्यवधी आहेत, त्यांचे स्वतःचे आकाश स्वतःच्या पंखांनी शोधण्याची जिद्द असते. ऋतुमानाप्रमाणे आपले हवामान धुंडत, वाटेतले वादळवारे सोसत पक्षी जगण्याच्या उभेत येतात. असाच शोध प्रत्येक युवकाने घेतला तर? पण हे शिक्षण केवळ पाठ्यपुस्तक न परीक्षेच्या वर्गात मिळत नाही. ह्या शोधाचं वर्गमूळ असतं केव्हा तरी खोलवर अंतर्मुख होण्यात. माझ्यात ह्या ममताळू निसर्गाने कोणती बरं संपूर्ण वेगळी क्षमता दिली आहे? हा प्रश्न प्रत्येक युवकाने स्वतःला याच वळणावर एकदा तरी विचारला पाहिजे. आपण हा प्रश्न दुसऱ्याला विचारतो आणि मग प्रवास सुरू होतो ओरिजिनॅलिटीकडून झेरॉक्सकडे. सत्वच हरवलं तर सौंदर्य कुठलं उरणार? अशी स्वयंप्रज्ञतेने उमलण्याची कुवत समाज सुंदर करते. अमुक एक व्यवसाय म्हणजेच यश हे ठरवलं कुणी? उलट आवडेल त्या व्यवसायात सर्वोच्च होण्याचा ध्यास वाटचाल आनंदाची करतो. बरं, हे शिखरावर जाणंसुद्धा दुसऱ्या कुणाला मागे टाकण्यासाठी नाही बरं, तर स्वतः विकसित होण्यासाठी. एकच स्पर्धक समोर ठेवला की शिखरांच्या टेकड्या होतात. मग सगळा मानसिक वेळ ईर्षेत, असूयेत कवडीमोल होतो. फुलायचे ते आतून, मग ते आपोआप मनासारखे होते. त्याचा सुगंध जगाला मिळतो. श्रीमंती, पैसा, प्रसिद्धी पुरस्कारांवर ठरत नाही. श्रीमंती ठरते आपण परमेश्वराने दिलेल्या क्षमतेचा सुयोग्य वापर करतोय का? आणि हा वापर फक्त स्वतःसाठीच नाही आहे ना. ज्या समाजाने, घराने, शाळेने मला इथवर आणले त्या घटकांचा माझ्या व्यावसायिक यशातला वाटा मी जाणतोय का? एक बिंदू म्हणून जगतोय की सिंधू म्हणून जगतोय? बिंदू म्हणून जगलो की तो पूर्णविराम झाला. सगळी सुखं स्वतःच्या अस्तित्वात गोठली. पण तोच बिंदू सिंधूत मिसळला की विशाल झाला.
आज माणसं समाजाशी देणं घेणं नसल्यासारखी जगतात, म्हणून समाज व्यक्ती व्यक्तीत विभागला जातोय. मनाचा न संवेदनेचा पूल टाकून जोडला गेलेला समाज प्रगल्भ माणसांचा समाज असतो. युवक मित्रांनो, करिअर तुम्हाला हवंय ते निवडा, त्यात मनाइतके जिद्दपूर्वक मोठे व्हा, पण जिथे असाल तिथे स्वतःच्या पंखांनी स्वतःचे आकाश शोधताना जमिनीचे ऋण विसरू नका. निघूया बिंदूकडून सिंधूकडे. इथे आपण बघितलं लेखकांनी किती सुंदर पद्धतीने या संकल्पनेची जाणीव करून दिली आहे की आपल्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. आपल्या असणाऱ्या क्षमता, आपल्याकडे असणारी कौशल्य ही आपल्याला जाणवली पाहिजेत आणि त्यातून आपलं करिअर घडलं पाहिजे. लहानपणी आपल्याला एक प्रश्न विचारला जातो की तू मोठा होऊन कोण होणार? पण हा प्रश्नच कशासाठी? कारण प्रत्येकजण वेगळा आहे, प्रत्येकजण वेगळी क्षमता, वेगळं शिक्षण, वेगळं वातावरण घेऊन जगत असतो आणि या सगळ्यामध्ये तो कुठेतरी हरवून जातो की माझं एक वेगळं अस्तित्व आहे. या सगळ्या शाळा, कॉलेजेस, आसपासचं वातावरण या सगळ्याच गोष्टींचं त्याच्या मोठं होण्यामध्ये किंवा त्याच्या जडणघडणीत कुठेतरी वाटा असतो. पण फक्त एक कुठलं तरी शिक्षण आणि त्या शिक्षणाच्या जोरावरतीच जे बाकीच्यांनी केलं ते शोधण्याच्या प्रयत्नात आजचा युवक आहे. किंवा शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला ज्या क्षेत्रात जायचं आहे तिथे कोणीतरी कशा पद्धतीने गेलं हे महत्त्वाचं वाटत नाही, पण ती व्यक्ती कोण आहे आणि अगदी मला तेच बनायचं आहे हा अट्टाहास कशासाठी? प्रत्येकाची कौशल्य, शिक्षण, प्रत्येकाचं मिळणारं वातावरण हे वेगवेगळं आहे आणि आपल्या क्षमतांचा अभ्यास करून युवकांनी स्वतःच्या कौशल्यांना कुठेतरी एक दिशा दिली पाहिजे आणि त्या दिशेने प्रवास सुरू केला पाहिजे. यामुळे काय होईल, आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण होईल, ना की आपण कुणासारखे तरी एक जण आहे त्याच्याशीच आपली स्पर्धा सुरू होणार नाही आणि आपलं एक वेगळं अस्तित्व तयार होईल. हे आजच्या युवकांनी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.